सत्ता बदलानंतर पहिल्यांदाच आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे समोरासमोर. बैठकीत नेमकं काय घडलं, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबईत रस्ते कामाच्या संदर्भात एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह आदित्य ठाकरे उपस्थित आहे. या बैठकीच्या निमित्ताने पहिल्यांदाच आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे आमनेसामने आले आहेत. या बैठकीदरम्यान एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे हे आमनेसामने आल्याचे दिसत आहेत. एकनाथ शिंदे हे मुंबईतील रस्ते कामाच्या बैठकीसाठी येताच सर्व आमदारांनी त्यांचे उभे राहून स्वागत केले. मात्र आदित्य ठाकरे हे खुर्चीवरच बसून राहिले. यानंतर आदित्य ठाकरे हे त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसून एकनाथ शिंदे यांना एकटक पाहत होते, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडे पाहिले नाही. ही सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली. मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रीटकरणाच्या बा कामाबाबत आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी व्हावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली होती. एकनाथ शिंदे यांच्यासह विधानसभा अध्यक्षांकडे ही मागणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रस्ते कामांबाबत चौकशीची मागणी करणार असल्याची माहिती आदित्य ठाकरेंनी दिली आहे. एकनाथ शिंदे यांनी रस्ते कामांचा आढावा घेणारा रिपोर्ट सादर केला. यात त्यांनी टप्पा एकमध्ये तेवीस टक्के काम झाले तर टप्पा दोनमध्ये झिरो पॉईंट पाच टक्के काम झाल्याची माहिती दिली. रस्त्यांच्या कामाचा दर्जा, मुदतीत काम पूर्ण होणार का, समन्वयातील अडथळे यावर आमदारांनी लक्ष वेधले. आशिष शेलार यांनीही आपल्या मतदारसंघातील रस्ते कामाबाबत असणाऱ्या समस्या मांडल्या. येत्या एकतीस मे पर्यंत मुंबईतील सुरू असलेले सर्व कामे पूर्ण करण्याचे आदेश यापूर्वीच मुंबई महापालिकांनी आयुक्तांना दिले आहेत. तर मित्रांनो, आपल्या याबाबत काय वाटते याचे मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.